शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे तीन मे रोजी जुन्नरच्या पश्चिम भागाच्या दौऱ्यावर होते. यावेळी आढळराव पाटील यांनी ऐतिहासिक व जागृत असणाऱ्या कुकडेश्वराचे दर्शन घेऊन जुन्नर तालुका दौऱ्याची सुरुवात केली. यावेळी गावागावातील वाड्या वस्त्यामध्ये आढळराव पाटील यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले, तर महिलांनी औक्षण करून स्वागत केले. दौऱ्यात महिला, तरुण तरुणी यांनी मोठा सहभाग घेतला. शिवाजी दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है असा नारा देत इथल्या नागरिकांनी महायुतीला प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा संकल्प केला. यावेळी आमदार अतुल बेनके, भाजप नेत्या माजी जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके, भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष नाना खैरे व इतर महायुतीचे पदाधिकारी व नेते उपस्थित होते. पाहुयात.
आज शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा जुन्नर तालुक्यातल्या विशेषतः आदिवासी विभागाचा दौरा आहे आणि या दौऱ्याची सुरुवात पवित्र अशा कुकडेश्वर मंदिराच्या चरणी पाया पडून त्यांनी सुरुवात केली आहे. हे कुकडेश्वर मंदिर म्हणजे कुकडी नदीचं उगमस्थान आहे. या कुकडी प्रकल्पाने तीन जिल्हे आणि सात तालुके समृद्ध केले, त्याचं त्या नदीचं उगमस्थान येत आहे. या कुकडी कॉम्प्लेक्समध्ये जवळपास सहा धरणं आहेत आणि सगळ्यात मोठा दोनशे सत्तेचाळीस किलोमीटर लांबीचा कुकडी कालवा आहे. अशा अनेक कालवे आहेत. म्हणून हे अत्यंत पवित्र असं स्थान आहे. फक्त आदिवासी विभागातच नाही तर महाराष्ट्रातले अनेक भाविक भक्त इथं पाया पडले जातात. अनेक वर्षापासून हा मंदिराचा प्रश्न प्रलंबित होता. त्याला वाचा आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील तेव्हा जे पूर्वी खासदार होते तेव्हापासून त्यांनी फोडली होती. आर्किओलॉजी डिपार्टमेंटकडे विविध स्तरावर जे परवानग्या लागतात त्यांच्यावर सातत्याने संघर्ष करून त्याच्यामध्ये समरस होऊन त्यावेळेस हेमाडपंथीचं मंदिराला कळस कशा कशा असू शकतात त्याचे स्वतः त्यांनी रिसर्च केले आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंटकडे दिलेले आहे. आता नुकतंच महायुतीचं सरकार असताना जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब पालकमंत्री आहेत, शिवाजीदादा स्वतः डीपीसी मेंबर आहेत, मी आमदार म्हणून डीपीसी मेंबर आहेत, आशाताई डीपीसी मेंबर आहेत. दादांनी त्यांच्या पत्रावर आम्ही सगळ्यांनी सजेस्ट केलं पालकमंत्र्यांना की आम्हाला ह्या कुकडेश्वर मंदिराचं काम करायचं आहे, तर त्यांनी तब्बल पावणे तीन कोटी रुपयाचा निधी डीपीसी मधून अजितदादांनी शिवाजीदादाच्या सगळ्या दिला. आम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दादांच्याच हस्ते इथे त्याचं भूमिपूजन केलं आणि त्याचे आता काम चालू आहे. त्यामध्ये मंदिराच्या परिसरातलं काम हे मोठ्या प्रमाणात होणार आहे. पुरातन मंदिर कसं असतं त्याच्यानुसार ते होणार आहे. दादांनीच त्यांच्या ओळखीचे एक आर्किटेक्ट आहेत की जे पुरातन काम करतात, त्यांच्या पुढाकाराने हे सगळे काम चालू आहे. विशेषतः हे मंदिरावर कळस व्हावं ही जी मागणी लोकांची आहे तो कळसही भविष्यात शिवाजीदादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. सध्या या मंदिराच्या ज्या भिंती आहेत दगडी, त्याचं स्ट्रेंथनिंग करण्यासाठी लाईव्ह मॉर्टर म्हणजे जुन्या पद्धतीने त्याच्यात इंजेक्ट करून त्याचं स्ट्रेंथ कसे वाढेल याचं काम या पैशामध्ये आज होणार आहे. म्हणून कळसाचा पाया त्या भिंतीची स्ट्रेंथिंग करून भविष्यात कळस कसा व्हावा या दृष्टिकोनातून दादाने एक महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे. मला निश्चित असं वाटतं की ज्या देवाची सेवा शिवाजीदादांनी केलेली आहे त्या कुकडेश्वर भगवंताचा आशीर्वाद शिवाजीदादाच्या पाठीमागे भरभरून राहिल्याशिवाय राहणार नाही, उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या परिसरातला आदिवासी विभाग जो आमच्या जुन्नर तालुक्यातला आहे त्या प्रत्येक गावातला आदिवासी विभागातले लोक, माझ्या इथले जे स्थानिक ग्रामस्थ आहे शिरोली, पूर, कुकडेश्वर या परिसरातले, त्यांचे नेतृत्व करणारे सुदामराव आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत. ह्या तिन्ही गावांनी ठरवलेलं आहे की शिवाजीदादांच्या पाठीमागे उभं राहायचं. शिवाजीदादा हा काम करणारा माणूस आहे, नुसता गप्पा मारणारा नाही, नुसतं बोल बच्चनगिरी करणार नाही, पण प्रत्यक्षात काम करणारा हा आमचा नेता आहे. आणि त्याच्या पाठीमागे जुन्नर तालुक्यातली जनता तिन्ही पक्षाचेच नाही तर जे घटक पक्ष आहेत सगळेजण आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहू. म्हणून इथं येत असताना आम्हाला तो एक वेगळा आनंद आहे, एक सर्वसाधारण त्याचं महत्त्व आहे. आम्हाला जर वाटलं असतं तर तो मेळावा आम्हाला इथं घेता आला असता, पण आम्ही तसं केलं नाही. त्यांनी सच्च्या मनभावनेने मला म्हणले फक्त देवाचे इथं मला पाया पडायचे, मेळावा आपण दुसऱ्या ठिकाणी घेऊ, म्हणून आम्ही आदिवासी विभागाच्या मेळाव्याला तिथं जाऊन ती सुरुवात करणार आहे.
मी इलेक्शन काळापुरताच कुकडेश्वराला आलो आलो आहे असं नाही. कुकडेश्वर आमच्या दृष्टीनं श्रद्धेची जागा आहे. ह्या ठिकाणी गेल्या पाच वर्षात किमान किमान पाच वेळा ह्या ठिकाणी मी आलेलो आहे, खासदार नसताना आलेलो आहे. ह्या तिन्ही चारी जिल्ह्यामध्ये जसं अतुल बेनके यांनी सांगितल्याप्रमाणे हे गोरगरीब आदिवासी भाग, सर्वसामान्य लोक सगळ्यांच्या दृष्टीनं पुरातन काळातलं हे खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे आणि आदराचं स्थान आहे आणि ह्याचं पावित्र्य आम्ही राखलेलं आहे. पण आता गेल्या काही वर्षामध्ये ते वास्तूचं थोडं विद्रूप रूप आलेलं आहे, त्याला पुनरावस्था येणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आम्ही तिघांनी आपल्या परीनं प्रयत्न करून याला निधी मिळवणं, निधीपेक्षा निधीला अडचण नाही, निधीला तर कारखान्यानं सुद्धा काही पैसे पूर्वीच्या काळात दिले होते, लोकवर्गणीतून सुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. परंतु प्रश्न असा होता, ही साईट पुरातत्व विभागाच्या अंतर्गत असल्यामुळं, त्यांच्या नियंत्रणाखाली असल्यामुळं बरीचशी कामं करायला आम्हाला मर्यादा आल्या. म्हणून पुरातत्व विभागाबरोबर अनेक बैठका घेतल्या. मेन कळीचा मुद्दा आहे की याला कळस होता असं स्थानिकांचं म्हणणं आहे. जो कळस आहे त्याची बांधणी करायची तर पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे की तसे काही पुरावे नाही, तर यापूर्वी कळस होता की नाही याचे पुरावे जर दिले तर आपण करू, असं पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे. काही स्थानिकांनी ते पुरावे दिलेले आहेत, त्याच्यावर अभ्यास करून त्याप्रमाणे वास्तू उभी करायला पैशाची काही किंचितही अडचण नाही.
आमचं सरकार, युती सरकार याच्यासाठी प्रयत्नशील आहे. फक्त आता पुरातत्व विभागाची आमची मांडणी झाली की मग त्याचं काम करायला सुरुवात होईल. दरम्यानच्या काळात ही वास्तू थोडी हे झाल्यामुळं आम्ही सगळ्यांनी अजितदादांकडे डी पी सीमध्ये मागणी केली. अतुलजीने सांगितल्याप्रमाणे दादांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद देता जवळजवळ पावणे तीन कोटी रुपये सँक्शन केले, त्याचं काम चालू झालेलं आहे.
ह्याच कामाचं श्रेय अमोल कोल्हेंनी सुद्धा घेतलं होतं, त्यावर काय म्हणा?
त्यांच्याकडे दुसरं काही नाही ना, श्रेय घेण्यापलीकडं काहीच केलं नाही, मग काय श्रेय घ्यायचं?
आमच्या इकडं कागद
नाही, त्याच्यामध्ये असं सांगू आम्ही की मुळात ते डीपीडीसीला येतच नाही. ते डीपीडीसी मध्ये मी स्वतः आहे, मी स्वतः वर्षभर पाहते आहे, दो दीड वर्ष, की तिथे चंद्रकांत दादा पाटील ज्या वेळेला आम्ही मिटिंगा घेतो तेव्हाही कधी आले नाही, आता अजितदादा पवार आहेत तेव्हाही कधी आले नाही. परंतु या ठिकाणी या मंदिरावर कलश होता हे पूर्वीच्या इथले सरपंच आणि सगळे आहेत आणि पूर्वीची लोकही सांगतायत, त्याचे पुरावे देखील पुरातन विभागाला आपण दिले, केंद्र आणि राज्य दोन्हीकडे. त्यामुळे आता हा प्रश्न सुटेल हा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
सर, इथं हिरडा फॅक्टरीचा प्रश्न देखील प्रलंबित आहे. कुणाचंही सरकार आलं तरी तो प्रकल्प पुढे जात नाही. मागं काहीतरी मंजुरी मिळाली होती, परंतु ती मंजुरी नाकारण्यात आली.
कसं आहे, ही हिरडा फॅक्टरी आदिवासी विभागाची सहकारी तत्वावर आहे. सहकारी तत्वावर जे काय अनुदान देणं आवश्यक होतं ते सर्व अनुदान दिलेलं आहे. सरकारनं यापूर्वी त्याला भांडवल पुरवलेलं आहे. आता त्याचा अधिकचा निधी कसा द्यायचा? आता त्यांना तो कारखाना चालू करण्यासाठी किमान किमान अडचण सध्या त्या कारखान्यापुढं काय, घेतलेल्या कर्जाचे हप्ते भरणं, त्याचं व्याज भरणं, इन्स्टॉलमेंट भरणं हे बाकी राहिले, ती मोठी अडचण आहे. त्यामुळं त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले. मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेतली तर मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले स त्या संबंधित विभागाला की यांना कसं अनुदान देता येईल, अनुदान द्यायला अडचण नाही, पण कुठल्या हेडमध्ये बसवायचं, कसं बसवायचं याचा आम्हाला प्रपोजल द्या. तर त्याच्यावर ते बरेच दिवस झाले काम करतायत. दुर्दैवानं आतापर्यंत व्हायला झालेलं नाही, व्हायला पाहिजे होतं. परंतु निधीची अडचण नाही आहे, काम अडलं आहे निधीसाठी, पण आमच्याकडनं अडचण नाही, सरकारकडनं अडचण नाही. कुठल्या हेडमध्ये कसं बसवायचं हे त्या विभागानं बसवून ठरवायचं, तांत्रिकदृष्ट्या तेच अडचण राहिलेली आहे. दुसरा प्रश्न हिरड्याच्या संदर्भातला, हे सरकार किती संवेदनशील आहे मी आपल्याला सांगू इच्छितो. शिवजयंतीला दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि चौथा मी, आम्ही आणि वळसे पाटील आम्ही मुंबईवर निघालो. त्यावेळेला विमानामध्ये, आपलं हेलिकॉप्टरमध्ये फक्त एकच विषय होता की जुन्नर आंबेगावमधल्या शे हिरडा उत्पादक शेतकऱ्यांचं वादळी पावसामुळे नुकसान झालं दोन हजार वीसला, त्याचे पंचनामे करण्यात आले, त्याची भरपाई जवळजवळ पंधरा ते सोळा कोटी रुपये देणं बाकी होतं. ते दोन हजार वीसपासून दिलं नाही, ते प्रलंबित होतं. तो प्रश्न आम्ही त्या एका दिवसाच्या बैठकीमध्ये सांगितलं आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी कॅबिनेट झाली, त्याला मंजुरी मिळाली आणि पैसे मिळाले. हा शेत इथल्या आदिवासी विभागाच्या शेतकऱ्याच्या दृष्टीने सकारात्मक पाऊल उचलले ना मी, म्हणजे देवेंद्रजी असतील, मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील आणि वळसे पाटील असतील, मी असेल, अतुल, सगळ्यांनी ही हिरड्या उत्पादकांसाठी सोळा कोटी रुपये अवघ्या पाच दिवसात देणं ही काय सोपी गोष्ट नव्हती, ते दिलेली आहे.